माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालकपदी श्रीकांत सहाणे यांची निवड. श्रीकांत सहाणे यांचे कार्य प्रेरणादायी, हरिभक्त परायण चंद्रकांत डुंबरे यांच्याकडून कौतुक. अकोले तालुक्यातील देवठाणे येथील नवीन उद्योजक श्रीकांत शेठ सहाणे यांची महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेल्या माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल संस्थेचे चेअरमन व संस्थापक हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज डुंबरे यांच्या हस्ते व दैनिक गावकरीचे संपादक विश्वासराव आरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे व्यवस्थापक गोकुळ यलमामे, संतोष सहाणे, मदन कुमकर, भास्कर पतवे, बाळासाहेब मेंगाळ उपस्थित होते. श्रीकांत शेठ सहाणे यांची संचालकपदी निवड झाल्याबद्दल राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अमित भांगरे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख मारुती मेंगाळ आदी मान्यवरांनी निवडीबद्दल अभिनंदन केलं आहे.
राज्यातील सहकार संस्थांमध्ये असलेल्या माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेच्या आणि नुकतीच ज्यांची या संस्थेच्या संचालकपदी निवड करण्यात आली..